ठाकरेंवर आरोप करायचे, उद्धव साहेब, आदित्य ठाकरे, राजसाहेब ठाकरे, अमित ठाकरे. अहो, आशिष शेलारांच्या घरात तिकीटं दिली आहेत. प्रवीण दरेकर साहेबांचे बंधू उभे आहेत प्रकाश दरेकर, राहुल नार्वेकरांच्या घरात तीन तीन तिकीटं दिली. घराणेशाही घराणेशाही म्हणताना भारतीय जनता पक्षाला संपूर्णतः घराणेशाहीने घेरलेलं दिसतंय. आणि कधी काळी आपण काँग्रेसबद्दल म्हणायचो, त्या पद्धतीचं काँग्रेसीकरण आज भारतीय जनता सगळीकडे लाथाडा सुरू आहे. प्रत्येक शहरात महानगरपालिकांमध्ये मोठ्या प्रमाणात तिकीट वाटपात सगळ्यात जास्त गोंधळ कुठल्या पक्षात असेल तर तो भारतीय जनता पक्षात दिसतोय, शिंदे सेनेमध्ये दिसतोय. नाराजी आमच्याकडेही आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी, पण आमच्याकडे समजूतदार कार्यकर्ता आहे, आमच्याकडे निष्ठावंत कार्यकर्ता आहेत. यांनी सगळे बाहेरूनच लोक आणलेली आहेत आणि एकूण एक तिकीट बाहेरून आलेल्या लोकांना दिसतंय. ज्या पद्धतीने या सगळ्या माणसांना त्यांनी भरणा केलेला आहे, यातूनच भारतीय जनता पक्षाला फक्त सत्ता, सत्तेतून पैसा आणि परत पैशातून सत्ता असं समीकरण आहे. Marathi माणसाने सगळ्या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये जागरूक राहावं आणि यांचा डाव उधळून लावावा. मला वाटतं आमच्या अस्तित्वाच्या लढाईचा आता मूळ प्रश्नच नाही. Maharashtra मधले उद्योग गुजरातला पळवले जात आहेत. या वंदनीय दिबा पाटील साहेब लोकनेते विमान उडण्याच्या अगोदर इथे अनाउन्समेंट केली जाईल की नवी मुंबई इंटर म्हणजे वंदनीय लोकनेते दिबा पाटील साहेब इंटरनॅशनल एअरपोर्ट अशी घोषणा नवी मुंबईत येऊन Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी केली होती. ती घोषणा हवेत विरली का? इतका खोटारडा मुख्यमंत्री Maharashtra ने अद्यापपर्यंत पाहिलेला नव्हता. ज्या पद्धतीचे आश्वासनं कधी काळी मागच्या निवडणुकीत कल्याण डोंबिवलीला सहा का दहा हजार करोड दिले, त्यातले सहा कोटी आलेले नाहीयेत. नवी मुंबईत आम्ही अमुक करू तमुक करू अशा घोषणा होत आहेत. प्रॉपर्टी टॅक्स माफ करू म्हणून एकनाथ शिंदे साहेब बोलले होते. कुठे माफ केलंय पाचशे स्क्वेअर फीट पर्यंतच्या घरात? या आमच्या प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित होतील म्हणून दहा जी आर काढले, एकही घर नवी मुंबईतलं अजून प्रकल्पग्रस्तांचं नियमित झालेलं नाही. सगळीकडे फसवणूक करणाऱ्या घोषणा होत आहेत. माझं नवी मुंबईतले प्रकल्पग्रस्त असेल, नवी मुंबईतला Marathi माणूस असेल, प्रत्येक नवी मुंबईकर असेल, त्याला सुद्धा आव्हान आहे येणाऱ्या महानगरपालिकेत यांना धडा शिकवा. आमच्या वरिष्ठांकडे तशी मागणी केलेली आहे की सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांची संयुक्त सभा व्हावी. सोबतच राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांच्या बेलापूर आणि ऐरोली विधानसभेत एक स्वतंत्र सभा व्हाव्यात. आदित्य ठाकरे साहेब आणि अमित ठाकरे साहेब यांचा एक रोड शो करण्याचा विचार आहे आणि रश्मी वहिनी आणि शर्मिला वहिनी ह्या सुद्धा विविध माध्यमातून इथे महिला असतील, तरुण असतील यांच्याशी संवाद साधावा, असं सगळं नियोजन पुढच्या काही दिवसात आपल्याला नक्की दिसेल.
सगळंच नवी मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Maharashtra नवनिर्माण सेना अशी युती झालेली आहे. आम्ही एक तीस एक जागांचे साठी आतापर्यंत फॉर्म भरलेले आहेत. आज त्याची छाननी आणि स्क्रुटिनी येईल, त्यातले जवळपास सगळे सिलेक्ट होतील अशी मला आशा आहे. एक साठ ते अडुसष्ट जागा शिवसेनेने सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. एनसीपी आणि काँग्रेस सुद्धा आमच्याबरोबर आहे. लवकरच कोणी किती जागा लढवल्यात आणि कोणी किती जागा निश्चित केल्यात याचं पुढच्या एक दोन दिवसात पत्रकार परिषद घेऊन आम्ही जाहीर करणार आहोत. हे मला कळत नाही बघ, कोण मूळ भारतीय जनता पक्षात आज आहे. मला काल परवा कळलं की सानपाडाला वडार भवन येथे जे इथे भारतीय जनता पक्ष ज्यांनी रुजवला, जे आर एस एस संघाचे जुने कार्यकर्ते आहेत, त्यांना सुद्धा उमेदवाऱ्या मिळालेल्या नाहीयेत. मंदाताईंच्या समर्थकांचं तर जाऊ द्या, जे राष्ट्रवादीत होते ते भारतीय जनता पक्षात आले, भारतीय जनता पक्षातून संदीप नाईकांबरोबर परत राष्ट्रवादीत गेले, परत उमेदवारी घेतात, विधानसभेला पडतात आणि परत भारतीय जनता पक्षात येऊन तिकीटं घेतात, स्वतःच्या घरात दोन दोन तीन तीन तिकीटं घेतात. हा विचार आता नवी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. एका घराणेशाहीची सत्ता ठेवायची नवी मुंबईत. राजसाहेब कधी काळी म्हणाले होते, खासदार यांचा, आमदार यांचा, पालकमंत्री यांचा, मंत्री यांचा, महापौर यांचा आणि या नवी मुंबईतल्या महानगरपालिकेच्या शाळेतला मॉनिटर सुद्धा यांच्याच घरातला करायचं की काय? त्यामुळे हा अंतर्गत वाद हा त्यांच्या पक्षात जरी असला तरी बीजेपी आणि आर एस एसच्या जुन्या कार्यकर्त्यांनी सुद्धा यावेळी विचार करणं गरजेचं आहे की एका घराणेशाहीच्या हातात ही सत्ता द्यायची, ही नवी मुंबई द्यायची की सुशिक्षित तरुण उमेदवार जे होतकरू उमेदवार आहे विविध पक्षातले, Maharashtra नवनिर्माण सेनेतले, शिवसेनेतले, उबाठामधले, यांना संधी द्यायची.
या संदर्भामध्ये काय सांगेल?
नाही, गेली कित्येक वर्ष भारतीय जनता पक्षाचं केंद्रात आणि राज्यात ज्या पद्धतीचं सरकार आलेलं आहे त्याच्याबद्दल राजसाहेब हेच म्हणतायत की यांना मुंबईचं मराठीपण घालवायचं. संयुक्त Maharashtra च्या लढ्याच्या वेळी मुंबई गुजरातला मिळाली नाही याचं दुःख नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना असल्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मुंबईवरती कब्जा करण्याचं कटकारस्थान भारतीय जनता पक्ष या माध्यमातून शिजवतोय. त्यामुळे मुंबई आणि Maharashtra तल्या प्रत्येक Marathi माणसाला आम्ही हेच सांगतोय की येणाऱ्या महानगरपालिकांमध्ये Marathi माणूस या ठाकरे युतीच्या मागे ताकदीने उभा राहिला पाहिजे. कृपाशंकर सिंग सारखा माणूस उत्तर प्रदेश आणि बिहारमधल्या एका महानगरपालिकेचा महापौर हा Marathi असेल असं विधान जर आम्ही केलं तर उत्तर भारतीय आणि बिहारी असणाऱ्या नेत्यांना चालणार आहे का? गुजरातमधल्या सुरत महानगरपालिकेचा महापौर हा Marathi आम्ही करू असं जर आम्ही गुजरातमध्ये जाऊन बोललो तर काय होईल? या कृपाशंकर सिंग यांची जीभ छाटली पाहिजे. या संदर्भातलं सुद्धा अत्यंत गंभीर विधान केल्यामुळे मी Maharashtra तल्या प्रत्येक Marathi माणसाला या संदर्भात सांगतोय, हे मराठीपण घालवण्याचं कटकारस्थान आपण उधळून लावा. राहता राहिला प्रश्न केशव उपाध्याय यांचा, म्हणजे मला अजूनही लक्षात येत नाही की मला कळलं की नऊ तरुण प्रवक्त्यांना भारतीय जनता पक्षाने मुंबई महानगरपालिकेची उमेदवारी दिली, पण आमचे केशवराव मात्र अजूनही त्यांना नगरसेवक पद मिळत नाहीये, अजूनही आमदारकी मिळत नाही आणि खासदारकी मिळत नाही. केशवराव, मला कळतंय की नवनाथ बन यांना उमेदवारी मिळाल्यामुळे आपली जी ओली जखम आहे ती अजूनही भरून निघालेली नाहीये. Maharashtra नवनिर्माण सेनेने त्याच उमेदवारी आणि सीट मागितल्या ज्या ठिकाणी Maharashtra नवनिर्माण सेनेचे मोठ्या प्रमाणात उमेदवार लढू शकतात, जिंकू शकतात. आणि Marathi Maharashtra साठी दोन पावलं आम्ही कायम मागे राहायला मागे यायला तयार आहोत. हे परप्रांतीय मतदारांना खुश करणं आणि परप्रांतीय मतदारांचं एक गठ्ठा मतदान स्वतःच्या पक्षाला मिळवण्यासाठी, मात्र त्याच वेळी Marathi माणसाला मात्र गृहीत धरलं जातं की हा काय, हा आमच्या मागे आहेच. प्रत्येक पक्षातल्या Marathi माणसाला आज आम्ही हाक देतोय की यावेळी तुम्ही पक्ष बघू नका, फक्त ठाकरे युती आणि Marathi माणसाच्या मागे उभे राहा.